नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 10 दिवसांनी भेटतोय, कारण काही वैयक्तिक असे प्रॉब्लेम असल्यामुळं उशिरा करते मी व्हिडिओ. मैत्रिणींचे मेसेज आले होते कमेंटमध्ये की तुमचे व्हिडिओ का नाही येते म्हणून. ते आज आपण आलो आता निवांत झालो आहे. हॉटेल स्टाईल सांबार दाखवते की बिन डाळीचं असतं ते, टॅमॅटोचं करतात म्हणून आंबूस गोड चांगलं लागतं. आता हे मी बटाटा, टॅमॅटो, कांदा, लसूण हे सगळं उकडून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्सरमधनं काढणार आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यात नेहमीसारखीच आपली फोडणी घालून घेऊया. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि फोडणीतच थोडंसं गॅस कमी करून तांबडं तिखट आणि धनेजिरेची पावडर टाकायची किंवा गोडा मसाला टाकायचा. हे टाकल्यानंतर त्याला तवंग येतो चांगला. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यात ओतूया. ह्याच्यात ओतून घेतले. आता हे आपलं शिजवलेलं पाणी असतं ना, ते पण वापरायचं, वाया नाही घालवायचं ते. आता त्याच्यामध्ये वरनं कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ घालते त्याच्यात. थोडीशी साखर घालायची, कारण टोमॅटो आंबट असतात, थोडीशी साखर घालूया. आणि चांगलं हे उकळायला लागलं, थोडंसं पाणी घालते, म्हणजे उकळायला लागलं की मग त्याच्यामध्ये सांबारचा मसाला घालायचा. हॉटेलमध्ये कसं होतं, डाळी परवडत नाहीत त्या लोकांना, त्यामुळं ते टोमॅटोचं सांबार करतात. आणि तमिळनाडून इकडे या साईडला सांबार जास्त चालतो त्यांना, त्यामुळं टोमॅटो स्वस्तात उपयोगी पडतात त्यांना. हा मसाला आहे, मी हा वापरते. मसाला लागून घ्यायचा त्याच्यात. आता हे छानपैकी उकळून द्यायचं. तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये भाज्या घाला, अगर नका घालू, पण चव मात्र तीच येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये शिजवताना ढोबळी मिरची पण घालायची, म्हणजे मग चांगली चव येते, त्याची वास छान येतो. अशा पद्धतीने आपण सांबार करूया. आता ह्याला चांगली उकळी येऊ दे. उकळी आली की मग त्याचा वास सगळे सांबारसारखाच छान येतो आणि चव पण सेम तशीच लागते.
हे बघा, आता सांबार चांगलं आपलं उकळलेलं आहे. सुगंधही छान येतोय सांबारचा. आता ह्याच्यामध्ये मी काढून घेते, गॅस घालवला आहे. ह्याच्यात शेवगा, दुधी किंवा तुम्हाला आवडते ती भाजी घातली तरी चालते. काहींना आवडत नाही, बाजूला काढून टाकतात, होय की नाही? हे झालं सांबार आपलं. आता हे आपण देवाला नैवेद्य दाखवणार आहे. हे याच्यावरती सांबार आणि त्याच्यावर तूप. ह्याच्यात कवठाची चटणी केलेली आहे, परत हा ओल्या हळदीचं लोणचं आहे. कवठाची चटणी, ओल्या हळदीचं लोणचं, मुळ्याची भाजी, पापड, पोळी आणि सांबार टॅमॅटोचं आपलं, आणि गरम गरम भात आणि सांबार आणि त्याच्यावर तूप. या जेवायला आपण या, मस्त मजा करूया आता. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.